ओम साईराम. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून साईबाबा मंदिर, साईबाबा ग्रुप आयोजित साई पालखी सोहळा हा नेहमी होत असतो. रामनवमीनिमित्त रामनवमीनिमित्त शिर्डीला सुद्धा पालखी सोहळा साईंचा होत राहतो. त्याप्रमाणे भुसावळमध्येही साई मंदिर जे आहे आपलं, तेथे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून साई पालखी सोहळा निघत राहतो. पालखी सोहळ्यामध्ये साईंच्या पालखीचे आणि पादुकाचे दर्शन भुसावळकरांना व्हावे म्हणून आम्ही साईंची पालखी ही साईबाबा मंदिर I T I शेजारून नाहटा कॉलेज, तसंच तुमचं new English school, municipal high school, Bharat medical, त्यापुढे अप्सरा चौक, नंतर मरीमाता मंदिर, बाटा चौक, असं करत करत परत आम्ही आपल्या बाजारपेठ पोलीस स्टेशनपासून तर टी व्ही टावरचे जे साई मंदिर आहे तिथं आम्ही प्रत्येक वर्षी साईच्या पालखीचं समर्पण करतो. पालखीमध्ये सर्व भुसावळकरांनी, सर्व भक्तांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा आणि पालखीमध्ये ह्यावेळीसुद्धा वारकरी वारकरी संप्रदायाचे शंभर ते दोनशे मुलं इथं आपल्या साठी पालखीला हजर राहणार आहे. साईंची वीस फुटाची मूर्तीसुद्धा आपल्या दर्शनासाठी पालखीमध्ये आहे. तरी भुसावळकरांनी, साई भक्तांनी आपण येऊन साईंच्या दर्शनाचे लाभ घ्यावे हीच विनंती. साई दर्शनासाठी भुसावळकरासह आमचे पालकमंत्री, आमचे नामदार साहेब संजय भाऊ सावकारे हे सुद्धा ते हजर राहणार आहे आणि जैननाही साईचे दर्शन घेणार ते सर्वच हजर राहणार आहे. आणि करणारे पण साई आहे, बोलणारे पण साई आहे आणि ह्याकरता भुसावळकरांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. ओम साईराम.